महाराष्ट्र ही सामाजिक न्यायाची भूमी आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक न्यायाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज यांचा वारसा सांगणारं आणि फुटबॉल हब म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. कोल्हापूरच्या प्रत्येक तरुणाच्या अंगात फुटबॉल हा खेळ आहे. त्याच भाषेत सांगायचं राहिलं तर काल दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये आता सामना खेळला जात असून महायुती 2-0 गोलच्या फरकानं पुढं आहे. तिसऱ्या टप्प्यातील जबाबदारी कोल्हापूरकरांवर आहे. तुम्ही असा गोल करा की येणारे 4 राऊंड ही इंडिया आघाडी चीत झाली पाहिजे, असा हल्लाबोल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. ते आज कोल्हापुरात आयोजित महासंकल्प सभेत बोलत होते. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. कोल्हापुरातील तपोवन मैदान येथे दुपारी 4च्या सुमारास सभेला सुरुवात झाली. या सभेला कोल्हापूरसह हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणाची सुरुवात नेहमीप्रमाणे मराठी भाषेत केली. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या चरणी त्रिवार वंदन करतो, तमाम कोल्हापूरकरांना माझे त्रिवार वंदन अशी साथ त्यांनी घातली. नरेंद्र मोदी यांनी मी उत्तर प्रदेशातील काशी लोकसभा मतदारसंघाचा खासदार असून आज करवीर काशीत आलो आहे, हे माझं सौभाग्य असल्याचं सांगत काँग्रेसवर त्यांनी हल्ला चढवला. काँग्रेसचा अजेंडा आहे की सत्तेवर आल्यानंतर 370 कलम पुन्हा आणणार, पण कुणाच्यात हिंमत आहे का केंद्रातील मोदी सरकारनं घेतलेले निर्णय मागं घेण्याची, नागरिकत्व सुधारणा कायदा मागे घेण्याची हिंमत आहे का, असा सवाल करत काँग्रेस आणि इंडिया आघाडी 1 वर्ष 1 PM, 5 वर्षात 5 पंतप्रधान करतील असा टोला पंतप्रधान मोदींनी लगावला. राम जन्मभूमी अयोध्येत 500 वर्षाचे स्वप्न मंदिराच्या निमित्तानं पूर्ण झाले. मात्र राम मंदिर निर्माणाचे आमंत्रण काँग्रेसला दिल्यानंतर त्यांनी ते धुडकावलं अशी टीका करत जो राम का निमंत्रण स्वीकारत नाही त्यांचं काय होणार, ज्यांनी सनातन धर्म डेंग्यू मलेरिया आहे असं म्हटलं त्यांना महाराष्ट्रात आणून सत्कार केला जातो. यावरून शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना काय वाटलं असेल अशी विचारणा करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर निशाणा साधला. नकली शिवसेना औरंगजेबाला मानणारी झाली असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. येत्या काळात मोदी सरकार कोल्हापूरसाठी वंदे भारत रेल्वे, कोकणला जोडणारा वैभववाडी रेल्वे मार्ग, अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा या कामांना पुढील काळात चालना देणार असून यासाठी कोल्हापूरमधून संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन पंतप्रधान मोदी यांनी यावेळी केले. तसंच या दोघांना मतदान म्हणजे मोदींना मतदान असणार आहे. त्यामुळं प्रत्येकानं मला मतदान करताय असं समजून दोघांना निवडून द्यावं, असंही मोदी यावेळी म्हणाले. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.